नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या Bhumiswami दोन हजार चोवीस या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. मी तहसीलदार नितीन कुमार देवरे शेतकरी बांधवांसाठी आज वर्ग दोनच्या जमिनी या वर्ग एकमध्ये कशा पद्धतीने रूपांतरित करायच्या याविषयी माहिती सांगणार आहे. त्यामुळे आपलं हे जे यूट्यूब चॅनल आहे तर ते आपण सर्वांनी नक्की सबस्क्राईब करावं अशी सगळ्यांना विनंती करतो. आता शेतकरी बांधवांनो, आपण सर्वजण जाणतोच की वर्ग दोन आणि वर्ग एकच्या जमिनी म्हणजे काय. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी वर्ग दोन जमिनी म्हणजे काय, वर्ग एक जमिनी म्हणजे काय याबाबत माहिती दिलेली आहे. तरी पुन्हा सांगतो, वर्ग दोन जमिनी म्हणजे ज्याच्यावर शासकीय निर्बंध आहे, शासनाचा निर्बंध असलेल्या जमिनी या भूमिधारी हक्काने त्या ठिकाणी आपण वैती करत असतो. आणि वर्ग एकच्या जमिनी ज्या आहेत तर त्या Bhumiswami हक्काने म्हणजे शेतकरी बांधव जे आहेत त्यांच्या स्वमालकीच्या त्या जमिनी असतात. आता या वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एकमध्ये आपल्याला रूपांतरित करता येऊ शकतात. आठ मार्च दोन हजार एकोणावीसचं जे शासन परिपत्रक आहे तर त्या अनुषंगाने त्या ठिकाणी ज्या जमिनी आज रोजी कृषी प्रयोजनासाठी असतील, औद्योगिक प्रयोजन, वाणिज्यिक प्रयोजन किंवा रहिवास प्रयोजनासाठी ज्या शासनामार्फत वाटप करण्यात येत असतात त्या जमिनी वर्ग दोन जमिनी आहेत. बऱ्याच वेळेला रहिवासी ज्या जमिनी असतात तर त्या कब्जे हक्काने किंवा भाडेपट्ट्याने सुद्धा देण्यात येत असतात. तर ह्या वर्ग दोन जमिनी आपल्याला आता वर्ग एक कशा पद्धतीने करायच्या याबाबत तुम्हाला मी आता माहिती देणार आहे. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे शेतकरी बांधवांनो, आपल्याला आपल्या तालुक्याचे जे तहसीलदार आहेत, तहसील कार्यालयामध्ये आपल्याला अर्ज करावा लागतो. अर्जाचा नमुना त्या ठिकाणी अवेलेबल असतो. जे बाहेर वेंडर वगैरे असतात तर त्यांच्यामार्फतसुद्धा आपण ते तयार करून घेऊ शकतो किंवा स्वतःसुद्धा आपल्या मुलामार्फत किंवा आपला कोणी परिचित असेल त्यांच्यामार्फत आपण अर्ज करू शकतो. अर्जामध्ये सर्व डिटेल्स आपल्याला त्या ठिकाणी लिहावे लागतात. त्याच्यामध्ये अर्जदाराचं नाव, त्यानंतर विषय किंवा वर्ग दोन मधून वर्ग एक रूपांतर करण्याबाबत, त्याच्यामध्ये सर्व आपल्याला जो सातबारा आहे तर सातबाऱ्यावरील गट नंबर, शेतीचं क्षेत्र, त्यानंतर हे सर्व डिटेल्स त्या ठिकाणी आपल्याला टाकावे लागत असतात. सोबत आपल्याला अर्जासोबत त्या ठिकाणी आपला सातबारा जोडावा लागत असतो. त्यानंतर त्या गटाचा गेल्या पन्नास वर्षापूर्वीचा जो जे सातबारे आहेत पन्नास वर्षापूर्वीपासूनचे आणि त्या सातबाऱ्यांवर जे जे फेरफार नोंदी झालेल्या आहेत तर त्या सर्व फेरफार नोंदी गेल्या पन्नास वर्षापूर्वीच्या त्या ठिकाणी आपल्याला जोडाव्या लागत असतात. सोबतच आपल्याला चतुस्सीमेचा नकाशा त्या गटाचा त्या ठिकाणी जोडावा लागत असतो. त्यानंतर आकारबंद, गावाचा आकारबंद हा सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला जोडावा लागत असतो. म्हणजे एवढ्या गोष्टी त्या ठिकाणी जोडाव्या लागत असतात. सोबतच तलाठी यांचा वनजमिनीचा जो नोंदवहीचा दाखला असतो तर ते सुद्धा तलाठीचा दाखला त्या ठिकाणी घ्यायचा असतो आणि एक एकत्रीकरणाचा उतारासुद्धा सोबत त्या ठिकाणी जोडावा लागत असतो. एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला त्या ठिकाणी लागत असतात. हे डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी दिल्यानंतर तहसील कार्यालयामध्ये हे सर्व दाखल केल्यानंतर मित्रांनो तहसील कार्यालयातून मग आपल्याला जो शासकीय नजराणा असतो म्हणजे जे अधिमूल्य असतं रेडी रेकनर दरानुसार बाजारभाव मूल्य सद्यस्थितीमध्ये त्या जमिनीचं किती सुरू आहे त्याच्या अनुषंगाने मग जर ती जमीन आपली औद्योगिक प्रयोजनासाठी असेल किंवा ती जमीन जर वाणिज्यिक प्रयोजनासाठी अकृषक जमीन जर असेल तर ती जमीन त्या ठिकाणी आपल्याला जवळपास पन्नास टक्के अधिमूल्य पन्नास टक्के नजराणा एकूण बाजारभाव मूल्याच्या त्या ठिकाणी भरावा लागत असतो. जर रहिवास प्रयोजनासाठी ती जमीन असेल आणि जर कब्जे हक्काने असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पंधरा टक्के बाजारभाव मूल्यानुसार नजराणा भरायचा असतो. आणि जर ते भाडेपट्ट्याने ती जमीन तुम्ही रहिवाशी प्रयोजनासाठीची जमीन वापरत असाल तर एकूण बाजारभाव मूल्याच्या पंचवीस टक्के त्या ठिकाणी नजराणा भरावा लागत असतो. म्हणजे अशा पद्धतीने तो नजराणा आपल्याला भरता येऊ शकतो. आता मित्रांनो मार्च दोन हजार चोवीसपर्यंत त्या ठिकाणी शासनाने मुदत दिलेली होती. हा नजराणा वाढीव मुदत होती. हा नजराणा आपण भरून त्या ठिकाणी वर्ग दोनच्या जमिनी वर्ग एक आपण करून घेऊ शकत असतो. मग हा नजराणा आपण जेव्हा चलन दिली जात असते तहसील कार्यालयातून, चलन ही बँकेमध्ये भरणा केल्यानंतर चलन ही डिफेस होत असते आणि डिफेस चलन जेव्हा आपण त्या ठिकाणी तहसील कार्यालयात देतो त्यानंतर तहसीलदार हे आदेश करत असतात की अशी अशी जमीन आहे वर्ग दोनची वर्ग एकमध्ये त्या ठिकाणी रूपांतर करण्यात येत आहे आणि या आदेशाच्या आधारे मग त्या ठिकाणी मित्रांनो तलाठी जे असतात तर ती नोंद त्या ठिकाणी टाकत असतात. म्हणजे अशी प्रोसिजर वर्ग दोनच्या वर्ग एकमध्ये जमिनी करण्याची आहे. मग मित्रांनो जमीन ज्या प्रकारची आहे त्या प्रकाराने मग प्रांतांकडे किंवा अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे सुद्धा याचे त्या ठिकाणी अधिकार असतात. बऱ्याच वेळेला जे अप्पर जिल्हाधिकारी महोदय आहेत तर त्यांच्या कडे जे अधिकार आहेत तर त्या पद्धतीने तहसीलदार हे अहवाल बनवून अप्पर जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवत असतात. त्यांच्या अधिकारातले ज्या जमिनी आहेत किंवा जे प्रकार येतात तर त्या वर्ग दोनच्या वर्ग एकमध्ये करण्यासाठी आदेशित करण्यासाठी अप्पर जिल्हाधिकारी यांच्याकडे सुद्धा पाठवत असतात आणि त्या आदेशानुसार मग तलाठी त्याची नोंद घेत असतात. म्हणजे अशी एक प्रोसिजर आहे मित्रांनो. मित्रांनो, वर्ग दोनच्या वर्ग एकमध्ये जमिनी करण्याबाबत माहिती मी या ठिकाणी तुम्हाला दिली आहे. जर काही प्रश्न असतील तर निश्चित विचारा, मी आपल्या प्रश्नांची निश्चितपणे उत्तरं देईल. सगळ्यांना शुभेच्छा. जय हिंद.